पहलगामच्या अतिरेकी हल्ल्याला उत्तर देण्यासाठी ज्यावेळी भारतीय लष्करानं ऑपरेशन सिंदूर राबवलं, त्याच्यानंतर काही तासामध्ये आपल्याच देशातल्या पूंछमध्ये सुद्धा काहीतरी घडत होतं. काल दिवसभर चर्चा राहिली ती ऑपरेशन सिंदूरची आणि त्यामुळं पूंछमध्ये नेमकं काय घडलेलं आहे याकडं फारसं कुणाचं लक्ष गेलेलं नाही आहे. पण जी घटना घडली आहे ती खूप गंभीर आहे. पहलगामच्या घटनेमध्ये 26 जणांचा जीव गेला, हे सगळे सामान्य लोक होते. तसंच काल पूंछमध्ये जवळपास 15 सिव्हिलियन सामान्य नागरिकांचा बळी पाकिस्तानी लष्कराच्या गोळीबारामध्ये झालेला आहे आणि याच्यामध्ये काही लहान मुलांचा देखील समावेश आहे. एक जवान शहीद झालेला आहे आणि धक्कादायक बाब म्हणजे पाकिस्तानी लष्करानं केवळ आपल्या नागरिकांना नव्हे, त्यांच्या घरांना नव्हे, तर अगदी शीख धर्मियांचं प्रार्थनास्थळ असलेल्या गुरुद्वारावरती सुद्धा गोळीबार आणि हल्ले जे आहेत ते केलेले आहेत. जी अधिकृत माहिती आत्ता येते, म्हणजे PTIची जी माहिती आहे त्याच्यानुसार जवळपास 13 भारतीय नागरिकांचा या गोळीबारामध्ये मृत्यू झालेला आहे. 50पेक्षा अधिक जण जखमी आहेत, ज्याच्यामध्ये एका जवानाचा समावेश आहे. काल जेव्हा ऑपरेशन सिंदूर राबवलं गेलं त्याच्यानंतर पाकिस्तानातनं काय कारवाई येते याच्याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. पाकिस्ताननं जे दावे केले त्याच्यामध्ये काही अतिरंजित दावेसुद्धा होते की 5 इंडियन फायटर जेट आम्ही पाडलेले आहेत असं पाकिस्तान सांगत होतं, पण त्याच्याबद्दलचा कुठलाच पुरावा जो आहे तो त्यांच्याकडे नव्हता. पण सीमेपलीकडं अशा पद्धतीची जी भ्याड कृती पाकिस्तानी लष्कर करत होतं, कारण बघा की जर तुम्हाला लढायचंय तर तुम्ही पुरुषार्थानं लढलं पाहिजे, पण इथं पाकिस्तानी लष्कर, त्यांचे युनिफॉर्ममधले लोक हे सामान्य निशस्त्र लोकांच्यावरती हल्ले करतायत, त्यांच्यावरती गोळीबार जो आहे तो केला जातोय आणि हे सगळं सीमेलगत असलेल्या भागामध्ये काल घडलेलं आहे. मध्यरात्री 1:30 वाजता जेव्हा ऑपरेशन सिंदूर संपलं त्याच्यानंतर पाकिस्तानची ही जी चरफड आहे ती अशा पद्धतीनं बाहेर आली. खरं तर पहलगामच्या हल्ल्यानंतर सातत्यानं क्रॉस बॉर्डर सीजफायरचं उल्लंघन जे आहे ते सातत्यानं होत आहे. गेल्या 10-12 दिवसांपासून छुटपुट घटना ज्या आहेत त्या घडतायत, पण कालची घटना जी आहे ती जास्त मोठी होती, ज्याच्यामध्ये जवळपास 15 नागरिकांचा बळी गेलेला आहे. आणि जी माहिती आपल्याला कळते त्याच्यानुसार 1999चं जे कारगिल युद्ध आहे त्याच्यानंतर पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सीमेवरती पाकिस्तानच्या गोळीबारामध्ये भारतीय सामान्य नागरिकांचे जीव गेलेले आहेत. त्यामुळं तुम्हाला कल्पना येईल की वातावरण जे आहे ते सीमेवरती किती गंभीर झालेलं आहे किंवा कशा पद्धतीने या सगळ्या रिॲक्शन्स येत आहेत. आणि पूंछमधली जर तुम्ही दृश्य बघितली तर अगदी लहान मुलं आहेत याच्यामध्ये, काही सामान्य नागरिक आहेत की ज्यांच्यावरती ते मध्यरात्री झोपलेले असताना अचानक पद्धतीनं हे मोटर्स जे आहेत ते डागले गेले, गोळीबार केला गेला आणि खूप इंटेन्स अशा पद्धतीचं हे फायरिंग जे आहे ते गेल्या अनेक वर्षामध्ये पहिल्यांदाच पाकिस्ताननं सीमेवरती केलेलं आहे. अनेक म्हणजे PTIच्या बातमीमध्ये जे म्हटलेलं आहे त्याच्यात hundreds of residents were forced to take refuge in underground bunkers. अनेक लोकांना बंकरमध्ये हलवावं लागलं, त्याच्यानंतर अनेकांना सुरक्षित स्थळी जे आहे ते हलवावं लागलं. पाकिस्तानच्या या हल्ल्यामध्ये अनेक घरांचं नुकसान झालं आहे, काही वाहनांचं नुकसान झालं आहे, सोबतच एका गुरुद्वाराचं सुद्धा झालेलं आहे. आणि त्यामुळं राजौरी असेल, पूंछ असेल, कुपवाडा, अखनूर या सगळ्या भागामध्ये काल ही अशा पद्धतीची जी रिॲक्शन आहे ती येत होती. आणि काल कदाचित या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पटकन बाहेर आल्या नसत्या, पण याच्यामध्ये एका जवानाचा मृत्यू झालेला आहे. एक जवान आपला भारतीय लष्कराचा याच्यामध्ये शहीद झालेला आहे. आणि साहजिक आहे की जेव्हा जवान एखादा शहीद होतो तेव्हा त्यांच्या पथकाकडून अशा पद्धतीनं माहिती दिली जाते, आदरांजली वाहिली जाते. तसंच काल लान्स नायक दिनेश कुमार यांचं काल या पूंछमधल्या गोळीबारामध्ये निधन झालं, ते शहीद झाले. व्हाईट नाईट कॉर्प्सचे ते जवान होते. त्यांना श्रद्धांजली वाहताना या पथकानं असं म्हटलं की supreme sacrifice of Lance Naik Dinesh Kumar of 5 FD regiment who laid down his life on 7th May during Pakistan army shelling. We also stand in solidarity with all victims of the targeted attacks on innocent civilians. गुरुद्वारावरती हल्ला झाल्यानंतर आज संपूर्ण पंजाबमध्ये रिॲक्शन येते आहे. शिरोमणी अकाली दल असेल किंवा इतर ज्या पक्षातले शीख धर्माचे नेते आहेत ते या संपूर्ण घटनेचा कडाडून निषेध करतायत. आणि त्यांचं म्हणणंच हे आहे की या संपूर्ण हल्ल्यामध्ये 3 गुरुसिख जे आहेत, जे सामान्य लोक आहेत, गुरुसिख भाई अमरीक सिंग, त्याच्यानंतर Amarjit Singh, Ranjit Singh lost their lives. 3 लोकांचा याच्यामध्ये बळी गेलेला आहे जे शीख धर्माचे होते आणि त्याच्याबद्दल कडाडून निषेध जो आहे तो शिरोमणी अकाली दल आणि इतर पक्षांनी केलेला आहे. पाकिस्तान ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतर बिथरलेला आहे हे तर नक्कीच आहे आणि तो किती बिथरलेला आहे, किती हास्यास्पद गोष्टी पाकिस्तानमध्ये घडत आहेत. तर काल CNN सारख्या आंतरराष्ट्रीय न्यूज वाहिनीच्या चर्चेमध्ये पाकिस्तानचे संरक्षण मंत्री सांगत होते की आम्ही भारताचे 5 फायटर जेट पाडलेले आहेत, पण त्याच्याबद्दल त्यांना पुरावा काय आहे, ही तुम्हाला माहिती कुठून मिळाली असं म्हटल्यानंतर त्यांचं उत्तर होतं, मला ही सोशल मीडियाकडून कळाली. ही पाकिस्तानची अवस्था झालेली आहे. काय नेमकं घडलं होतं ऐका.
Put up the fact that India lost some fighter jets. So let's be quite clear about this. Pakistan claims it shot down 5 Indian Air Force jets and a drone, as I understand it. India says there's no evidence of that, no proof. So can you provide more detail?
They have admitted that
Hold on. Can you provide more detail? And is this the response that your army spokesman threatened, or is there further action to come? Let's start with this very specific allegation of 5 fighter jets shot down. Where's the evidence for that, sir?
it's all over the social media, on Indian social media, not on our social media. The debris of these jets fell into Indian occupied Kashmir, and it's all over Indian media today.
But you're the defense minister.
And they have admitted, their media has, their media, hold on, their media.
The reason to talk to you today, sir, is not to talk about content all over social media. I'm sorry. It's not to talk about content all over social media. I'm asking you very specifically for the evidence, for the detail. For example, was any Chinese equipment used by Pakistan to down these Rafale jets, as I understand you are alleging them to be?
No Chinese equipment. We have Chinese planes, JF-17 and JF-10. They are Chinese planes, but they are being manufactured, assembled in Pakistan now. We have very close to Islamabad, we have a facility over there where these planes are manufactured. And if India can buy planes from France and use them, we can also buy planes from China or Russia or United States or UK and use them. And let me say one thing. They have already admitted that the three planes were down
Can I just repeat the question that I asked?
by the media.
I wasn't asking whether Chinese fighter jets were used. Was any Chinese equipment used by Pakistan to down these jets that you suggest were targeted?
Well, these planes were down with the dogfight. Missiles were fired by our planes and they were shot down.
That is the Pakistan Defense Minister speaking to me earlier.
लक्षात घ्या की ऑपरेशन सिंदूर घडल्यानंतर तिथल्या लोकांचा सुद्धा एक दबाव, पाकिस्तानी जनमताचा सुद्धा एक दबाव पाकिस्तान सरकारवरती असणार, काहीतरी प्रत्युत्तरादाखल कारवाई करावी लागेल. पण पाकिस्तान करणार काय? कारण आपल्याकडे काही दहशतवादी संघटना, त्यांचे अड्डे नाही आहेत की जे पाकिस्तान उद्ध्वस्त करेल. त्यांना एकतर आपल्या सामान्य नागरिकांच्यावरती अशी आपली सगळी चिडचिड जी आहे ती व्यक्त करावी लागेल किंवा थेट युद्ध करावं लागेल. युद्ध करण्याच्या अवस्थेमध्ये आत्ता पाकिस्तान नाही आहे. पाकिस्तानची आर्थिक हालत जी आहे ती खूप बेकारीची आहे आणि या स्थितीमध्ये मग अशा पद्धतीनं पुन्हा सामान्य लोकांना सीमेवरती टार्गेट केलं जातं आहे. सीजफायरचं उल्लंघन होतं आहे. जी सीजफायर जी आहे ती पुन्हा 2021पासून आपण मान्य केलेली होती आणि त्या सगळ्या सीजफायरचं उल्लंघन गेल्या 8-10 दिवसांपासून, जेव्हापासून पहलगामची घटना घडली तेव्हापासून होतं आहे. पाकिस्तानची मिसाईल पॉवर ही सुद्धा भारतापेक्षा खूप कमी दर्जाची आहे. आपलं अग्नि 5 हे जवळपास 3,500-4,000 किलोमीटरपर्यंत मारा करू शकतं. पाकिस्तानचं जे क्षेपणास्त्र आहे ती इतकी वेल इक्विप्ड नाही आहेत. त्यामुळं या सगळ्या परिस्थितीमध्ये जरी न्यूक्लिअर स्टेट दोन्ही असले तरीसुद्धा ती धमक दाखवणं हे पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय दबावामुळं खूप अवघड आहे. त्यांच्याकडे एकच पर्याय आहे की पुन्हा पुन्हा अशा पद्धतीचे दहशतवादी कॅम्प जे आहेत ते तयार करून दहशतवादाला थारा देणं. पण ही नीती जी आहे ती पाकिस्तानवरती अनेकदा उलटलेली आहे. म्हणजे ते आपल्या जमिनीमध्ये, आपल्या मातीमध्ये दहशतवाद्यांना ट्रेन करतात, पण अनेकदा हेच दहशतवादी त्यांच्यावरती उलटतात. जसं की तेहरीक ए पाकिस्तान ही तालिबानी संघटना जी आहे ती पाकिस्तानमध्येच धुमाकूळ घालतीये. अशा पद्धतीनं जोपर्यंत ते दहशतवादी दुसऱ्या देशामध्ये तुम्ही तातडीनं पाठवत नाही तोपर्यंत या पाकिस्तानच्या दहशतवादी मनसुब्यांचा उपयोगसुद्धा होत नाही. आणि त्यामुळं रिटॅलिएशन, पाकिस्तानचं उत्तर काय येणार, गेल्या 4-5 दिवसांपासून सातत्यानं भारतानं जेव्हापासून तयारी केलेली आहे, पाकिस्तानमध्ये विधानं खूप होत आहेत. कालसुद्धा पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष शहबाज शरीफ हे सांगत होते की आम्ही भारताची रफेल विमानं जी आहेत ती पाडलेली आहेत. मुळात या कारवाईमध्ये रफेल यूज पण केलेली नाही आहेत असं भारतीय लष्कराचं म्हणणं होतं.
आज से चंद दिन पहले उनके राफेल जहाज कॉम्बैट फॉर्म में उड़े वहां से. हमारी अफवाज, एयरफोर्स हमा वक्त तैयार थी. जो ही वहां से उड़े, जनाब स्पीकर, मैं इस ऐवान में आपकी तवस्सुत से अपने जो हमारे एयर चीफ जहीर बाबर, उनको अपनी तरफ से, आपकी तरफ से, ऐवान की तरफ से और पाकिस्तान के 24 करोड़ अवाम की तरफ से मैं सलाम पेश करता हूं कि उन्होंने और उनके उकाबों ने, उन्होंने हिंदुस्तान के इन जहाजों की जो कम्युनिकेशन लॉक कर दी और उनको समझ नहीं आई कि ये क्या हुआ हमारे साथ, और वो देखते देखते फौरन वापस पलटे और जाकर श्रीनगर में लैंड किया. ये है हमारी अफवाज पाकिस्तान की तैयारी और वे है उनका अज़म. जनाब स्पीकर.
पण हे सगळं घडत असताना दुसरीकडं आपल्याला आपल्या सीमारेषेवरती काळजी घेत राहावी लागणार आहे. पूंछमध्ये जे झालं त्याच्याबद्दल बोलत राहावं लागेल, कारण ऑपरेशन सिंदूरच्या पराक्रमी कहाण्यांमध्ये आपण आपल्या निष्पाप नागरिकांचा आक्रोश दाबून चालणार नाही. इथंसुद्धा लोकांचे जीव गेलेत. पहलगाममध्ये जर 26 गेले होते तसेच इथं 15 गेलेले आहेत, त्यांचेसुद्धा जीव तितकेच मोलाचे आहेत. आणि TV मीडियाच्या युद्ध उन्मादाच्या ज्वरामध्ये आपण आपल्या सीमेवरती नेमकं काय करतोय, तिथं सगळी खबरदारी घेतली जाते का, सीमेवरची गावं तातडीनं रिकामी केली जात आहेत का, बंकरची व्यवस्था केली जाते का, आपली तयारी आपल्या निष्पाप नागरिकांना वाचवण्यासाठी आहे का, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देणं आवश्यक आहे. नाहीतर मग आपण एका गोष्टीचा उन्माद करत राहू, हरवत राहू, पण आपल्याकडं काय घडतंय. काल दिवसभर आपल्या नागरिकांचे पण बळी गेलेले आहेत ही बातमी आपल्यापर्यंत पोहोचलेली नव्हती या सगळ्या गदारोळामध्ये. त्यामुळं पूंछमधलं हे वास्तव तुमच्यासमोर मांडण्याचा हा प्रयत्न होता. पाकिस्तानकडून पुढं काय घडतंय याकडे सगळ्यांचं लक्ष आहेच. भारताकडनं सुद्धा सांगितलं जातंय की ही कहाणी जी आहे ती इथं थांबणार नाहीये. जर पाकिस्ताननं काही केलं तर त्याला पुढचं उत्तर जे आहे ते सुद्धा भारताकडनं येऊ शकतं. त्यामुळं मागच्या दोन कारवायांसारखी ही कारवाई नाहीये. 2016 आणि 2019च्या सर्जिकल आणि एअर स्ट्राईकसारखी इथं तणाव जो आहे तो पुढचे काही काळ अजून लांबू शकतो अशी स्थिती आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय, तुमच्या काही सूचना, कमेंट्स असतील तर आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.